नमस्कार मंडळी, रविंद्र वस्त्र निकेतन घेऊन आलेत खास तुमच्यासाठी वर्षातील सर्वात मोठा सेल. हो, इथे तुम्हाला दोन साडीच्या खरेदीवरती तिसरी साडी फक्त आणि फक्त एक रुपयात मिळणार आहे. लेडीज डिपार्टमेंटमध्ये वन पीस, शरारा, गरारा, जीन्स इत्यादी व्हरायटीज तुम्हाला फक्त आणि फक्त एक रुपयात मिळणार आहे. तसेच जेंट्स डिपार्टमेंटमध्ये casual shirt, T shirt, branded shirt इत्यादी प्रकारचे व्हरायटीज फक्त आणि फक्त तुम्हाला एक रुपयात मिळणार आहेत. आणि हो, ही ऑफर मोठ्या माणसांसाठीच नव्हे तर लहान मुलांसाठी सुद्धा आहे बरं का. लहान मुलांच्या व्हरायटी फक्त आणि फक्त एक रुपयात. चला तर मग, ही ऑफर सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत आहे. तरी रविंद्र वस्त्र निकेतन शाखा सावळज मध्ये लवकरात लवकर भेट द्या.
ఫీలింగ్స్ వచ్చి వచ్చి చంపేస్తుండాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్ వచ్చిండాయి ఫీలింగ్స్ వచ్చిండాయి ఫీలింగ్స్ వచ్చి వచ్చి చంపేస్తుండాయి ఫీలింగ్స్ ఫీలింగ్స్.